विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक 13, कर्ते सुधाकर कर्वे. तर डॉक्टर शिरीष गोपाळ देशपांडे यांनी हा पाठ लिहिलेला आहे. या पाठाचे लेखक आहेत. आपण आज पाहणार आहोत स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील आकृत्या पूर्ण करा. त्याच्यामधला पहिला प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांना अपेक्षित असलेल्या स्वातंत्र्य प्रकार. तर पहिला आहे राष्ट्रीय स्वातंत्र्य, दुसरा आहे संपूर्ण स्वातंत्र्य. त्याच्यातला दुसरा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांचे स्त्री स्वातंत्र्याबद्दलचे विचार. तर त्याच्यामधलं उत्तर आहे पहिलं, स्त्रियांना गुलामीतून मुक्त करायचे असेल तर देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. आपण गुलाम आहोत याचे स्त्रीला भान आले पाहिजे. स्त्री शिक्षण घेतलेच पाहिजे. शांतपणे, सोशिकपणे व सहिष्णु वृत्ती स्त्री शिक्षणाची चळवळ केली पाहिजे. त्यातला तिसरा आहे, महर्षी कर्वे यांची प्रेरणास्थाने, पंडिता रमाबाई यांचे जीवनचरित्र, ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे जीवन कार्य. पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांचे स्त्रियाबाबतची स्वप्ने. तर पहिला आहे, स्त्री स्वाभिमानी बनली पाहिजे, उच्च विद्या विभूषित केली पाहिजे, स्त्रीला पुरुषा इतके स्वातंत्र्य मिळाले पाहिजे, स्त्री शिकली पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, महर्षी कर्वे यांच्या कार्यकुशलतेचा ओघ तक्ता तयार करा. तर त्यांनी पहिलं दिलं आहे, कार्यात नेमकेपणा होता. पुढे आहे, ते बोलत नसत, विचार करीत असत, विचार पक्का झाला की तो विचार आचरणात आणत, लोकांना त्यांच्या कृतीतून त्यांचा विचार समजत असेल. पुढचा प्रश्न, हे केव्हा घडेल ते लिहा. हा प्रश्न तिसरा आहे. कर्त्या सुधारकाने सुरू केलेले कार्य पूर्णत्वास जाईल जेव्हा पुरुषांचेही शिक्षण होईल. पुढचा आहे, स्त्री पुरुषांशी स्पर्धा करू शकेल जेव्हा ती उच्च विद्या विभूषित होईल. प्रश्न चौथा, चौकटी पूर्ण करा. लेखकांच्या मते दुसऱ्याच्या दुःखात दुःखी व सुखात सुखी होणारा कोण? स्थितप्रज्ञ. कर्वे यांना लोकमानसाने दिलेली पदवी कोणती? महर्षी. पुढे पाठाच्या म्हणजे कर्ते सुधाकर कर्वे या पाठाच्या आधारे वाक्याचा उर्वरित भाग लिहून वाक्य पूर्ण करा. स्त्रीने स्वातंत्र्य कमवावे असे वाटणे म्हणजे खडकावर डोके आपटण्यासारखे आहे. समाजाविरुद्ध विद्रोह केला तर विद्रोह करणाऱ्याला समाज गिळून टाकायला येईल. तिसरं, लोकांनी कर्वे यांचे ससे होलपट चालवली तरी कर्त्यांनी त्यांना शिव्याशाप दिले नाहीत किंवा आपल्या कार्यापासून कर्वे विचलित झाले नाहीत. पुढचा प्रश्न, कार्य या शब्दासाठी पाठात आलेले विशेषण शोधा. तर ते विशेषण आहे मोठे, अतोनात, कठीण, ऐतिहासिक, जटिल, अटीतटीचे, महाकठीण, अलौकिक, महान.
इत्यादी. पुढचं आहे खालील वाक्यातील वाक्यप्रचार शोधा. तर त्यांनी दिलेलं आहे, शिक्षकांनी सांगितलेल्या हृदय आठवण आमच्या मनात घर करून राहिली. मनात घर करून राहणे म्हणजे कायमचे लक्षात राहणं. वक्त्याचे विचार अनेकांच्या पचनी पडले नाही. पचनी न पडणे म्हणजे न समजणे किंवा न पटणे. पुढचा आठवा प्रश्न आहे, खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय शोधून लिहा. त्याने लाडू व करंज्या खाल्ल्या. पाऊस आला आणि गारा पडल्या. तो येणार कारण त्याला पैशाची गरज आहे. आजी म्हणाली की मी उद्या गावाला जाणार आहे. आपण याची उत्तर पाहू. तर त्याने लाडू व करंज्या खाल्ल्या. व म्हणजे उभयान्वयी अव्यय, आणि म्हणजे उभयान्वयी अव्यय, कारण म्हणजे उभयान्वयी अव्यय, की म्हणजे उभयान्वयी अव्यय. ज्या विद्यार्थ्याला केवळ प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय किंवा हे जे आहे हे समजत नसेल शब्दांच्या जाती, अविकारी शब्द, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही समजावून घ्या शब्दांच्या जाती. हे अतिशय महत्त्वाचं आहे. 5वी पासून 12वी पर्यंत हे असतं. ठीक आहे. पुढचं आहे केवळ प्रयोगी अव्ययांचा वापर करून वाक्य पुन्हा लिहा. इथे रिकामी जागा दिली आहे आणि प्रश्न त्यांनी दिले, तर तिथे तुम्हाला लिहायचंय, ओहो काय सुंदर देखावा आहे हा, अरे रे असा प्रसंग वैर्यावर देखील येऊ नये, छे तुझी कल्पनाच मुळी मला पसंत नाही, वा वाह वा आज तू खूप चांगला खेळलास. तर थोडंसं टायपिंग मिस्टेक झाली. पुढचा प्रश्न आहे 10वा, स्वमत. स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचं आहे. या विधानामागील अण्णांचा दृष्टिकोन स्पष्ट करा. समाजात स्त्रियांची जी संख्या आहे ती संख्या पुरुषांइतकीच असते, थोडी कमी जास्त भरेल, पण साधारणपणे स्त्रिया म्हणजे समाजाचा अर्धा भाग होय. दुर्दैवाने आपल्या समाजाने स्त्रियांना मागासच ठेवले, त्यामुळे अर्धा समाज मागासलेला राहिला. त्याचे अनंत तोटे समाजाला आज सुद्धा भोगावे लागतात. बहुतेक वेळा हे नुकसान मोजता येत नाही. मोजता न आल्यामुळे आपले किती नुकसान झालेले आहे हे कळतही नाही. स्त्रियांना मागासलेले ठेवल्यामुळे समाजाची अर्धी बुद्धिमत्ता निरुपयोगी राहते. त्या बुद्धीचा समाजाला उपयोग झाला असता, पण ती वाया जाते. पुरुष बहुतांश वेळा स्वार्थी व आत्मकेंद्रीय असतो. स्त्री अधिक सामाजिक असते. यामुळे कुटुंबातला पुरुष शिकला तर कुटुंबातील एका व्यक्तीचा विकास होतो, मात्र स्त्री शिकली तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. अखंड कुटुंब सुशिक्षित होते. आपण हे ओळखले पाहिजे. स्त्रीला पुरुषांच्या बरोबरीचे स्थान दिले पाहिजे. पुढचा प्रश्न, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण हे वचन महर्षी कर्वे यांच्या जीवनाला कसे लागू पडते ते स्पष्ट करा. तर त्यांनी असं सांगितले की अण्णासाहेबांनी फार मोठे स्वप्न पाहिले होते. ते फार मोठी झेप घेऊन पाहत होते. त्यांच्या स्वप्नाला संपूर्ण समाजाची साथ मिळाली नाही. समाजाचे अण्णासाहेबांवर अण्णासाहेबांना ओळखलेच नाही. समाजाने साथ दिली नाही, उलट पराकोटीचा विरोध केला. त्यांना सतत अपमान केला, त्यांचा सतत अपमान केला, त्यांना धक्काबुक्की केली, त्यांचे कपडे फाटले, हे रोज घडत होते. त्यामुळे स्वतःचे कपडे रोज रोज शिवण्याची पाळी त्यांच्यावर येई. स्त्री शिक्षणासाठी देणग्या गोळा केल्या तर भ्रष्टाचाराचा सतत धाक दाखवला जाईल. त्यांच्या चळवळीमुळे कुटुंबियांचाही त्रास सहन करावा लागे. त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यातही आला होता. हे सर्व यातनामय होते. लोककल्याणासाठी अण्णासाहेबांनी या यातना सहन केल्या. आज आपण अण्णासाहेबांची स्मारके उभारतो, परंतु प्रत्यक्ष जीवनात त्यांना दुःख, कष्ट, यातना सहन करावे लागले. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण हे तुकाराम महाराजांचे वचन अण्णासाहेबांना तंतोतंत लागू पडते. पुढचा प्रश्न, कर्ते सुधाकर कर्वे या पाठातून महर्षी अण्णा कर्वे यांचे तुम्हाला जाणवलेले वेगळेपण तुमच्या शब्दात लिहा. तर अण्णासाहेब कर्वे यांचे फार मोठे वेगळेपण या पाठातून वाचकासमोर येते. बऱ्याच वेळा सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना स्वतःच्या सामाजिक कार्याचा गर्व असतो. ती माणसे या गर्वामुळे आक्रमक बनतात. अण्णासाहेबांची प्रकृती या बाबतीत नेमकी उलटी होती. त्यांना प्रचंड आत्मविश्वास होता, पण गर्व नव्हता. तो कधीच आक्रमक बनले नाहीत. उलट ते शांतपणे कोणावरही न रागवता, आक्रोशताळेपणा न करता आपले काम करीत. त्यांचे अपमान झाले, अडवणूक झाली, त्यांच्यावर हल्ले झाले, जाता येता त्यांचे कपडे फाडले गेले, पण ते विचलित झाले नाहीत, घाबरले नाहीत, दुःखी कष्टीही झाले नाहीत. ते स्थितप्रज्ञाप्रमाणे शांत राहिले नव्हे, ते स्थितप्रज्ञच होते. हा त्यांचा गुण, त्यांचा वेगळेपणा मला खूप भावला आहे, खूप आवडला आहे. आज कर्ते सुधाकर कर्वे हा जो पाठ आहे डॉक्टर शिरीष गोपाळ देशपांडे यांचा, तर तो पाठ एकदा मन लावून व्यवस्थित वाचा, समजून घ्या आणि तुम्ही त्यावरील स्वाध्याय तुमच्या वहीमध्ये लिहा. ठीक आहे, धन्यवाद.